ले लो. हम्म? तुझा म्याव गेला भूर. हका मारला का नाही तुला म्याव म्याव करून? ये बघूया इकडं, ये सावकाश सावकाश. हाय का बघ बरं इकडं. नाही, इकडं बघ बरं. नाही, तिकडं तिकडं आहे वाटतं, आजीच्या इकडे गेले. चल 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 पुढे चल, पटपट चल. हाक मार त्याला, हाक मार. बघू तुझे टिकू, बघू तुझी टिकूला बघू कसं फ्रॉक घातलंय, दाखव दाखव की. कसलं क्यूट दिसत्या बघ ग. अगं बाई क्यूट क्यूट. बसा इथं, बसा पायरीवर. काय ग बया, खाली कुठं? तिथं गेलो. हम्म. तू जेवली? काय खाल्लं? आणि आणखीन काय खाल्लं तू? भाजी. आणि आणि काय खाल्ली? अजून काय नाही खाल्लं? हम्म, का चिवला काय दिलं? भात चपाती भाजी, हा सगळं दिलं. ग बाई उचलते का चिव? तू फ्रॉक, तुझं फ्रॉक घातलं होय तिला? कुणाची टिकू? कुणाचं आहे टिकू? कुणाचं आहे? नाही ते गेलंय बाबा. हम्म बोला. गेला तो मावभूर. येत नाही ग. हाँ ठीक है, ले लो, दे दो दे दो हमें दे दो. अगो बाई बघू माझा टिक्क्या, बघू बाया टिक्क्या. आई बघा टिक्क्या चिनीचा. त्याचं थांब, त्याच्या टोपी त्या डोळ्यावर, ती तिरकं बघाल नंतर.
बाय बाय करा मला. लँकिशी द्या. डन करा, डन. कसा दिसतोय माझा टिक्या म्हण. कशात दिसतोय माझ्या टिक्या? टिक्या बाय बाय. अयो, टिक्या पण बाय करायला लागला होय. मस्त शिकला की तुझं हुशार. डन डन कर टिक्या, डन कर. ओके. हां.